एवढीच खंत आहे की जे मी चौथ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात केलंय थोडंसं लवकर, तेवढं झालं की मी इंडिव्हिज्युअल खेळलं पाहिजे होतं कुठल्याही ग्रुपमध्ये, की मी कुठेतरी चुकलो का मित्र बनवण्यात, कुठेतरी पटत नाही. जे रिअल टॅलेंट आहे, जे रिअल गेम खेळतायत, जो रिअल एफर्ट्स टाकतायत, ते लोक बाहेर चाललेत आणि सिम्पथी कार्डवाले घरात. खूप मला वाईट वाटतंय. ट्रॉफीपेक्षा जास्त मी तिला मिस करतोय.
नमस्कार, मी सतीश पेंगार. बिग बॉसच्या चौथ्या आठवड्यात ओमकार राऊत घराबाहेर पडलेला आहे. बिग बॉसच्या 4 आठवड्यांचा त्याचा घरातला प्रवास कसा होता आपण हे त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. ओमकार, Saamana ऑनलाईन मध्ये स्वागत आहे. आधी तर मला तुला प्रश्न विचारायचा आहे की खूप कमी वेळ मिळाला तुला बिग बॉसच्या घरात आणि तुला हवा तसा गेम दाखवता आला नाही, त्याच्या आधीच तू आउट झालीस, काय सांगशील?
नक्कीच. बेसिकली मी सांगेन की माझा गेम फर्स्ट स्टार्टिंगला खूप स्लो होतो मी, कारण सगळ्या गोष्टी नवीन होत्या माझ्यासाठी. हा गेम, रिअलिटी शो किंवा प्रत्येक गोष्ट मी ऍक्ट कधी केला नाहीये किंवा असं टेलिव्हिजनवरती कधी आलो नाही, माझ्यावरती कधी एवढे कॅमेरेज नव्हते एका टायमाला. सो ते सगळं ऍडजस्ट करण्यामध्ये, गेम समजण्यामध्ये, फिजिकली ते मी स्टार्टपासून देत होतो. कुठलाही टास्क असू दे किंवा काय असू दे, मी फिजिकली 100% देत होतो. टास्कमध्ये मी सगळे टास्क जिंकत होतो. पण कुठेतरी मला असं वाटतं की स्ट्रॅटेजी मी केल्या नव्हत्या पहिल्या काही आठवड्यात, पण नंतर नंतर मी त्या गोष्टी करायला लागलो. टार्गेट्स प्रॉपर मी करायला लागलो नंतर. असं एवढीच खंत आहे की जे मी चौथ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात केलंय थोडंसं लवकर केलं पाहिजे होतं. तर ते केलं असतं मी तर मी आता घरामध्ये असतो.
तुला असं नाही वाटत की तुझ्याच लोकांनी तुला टार्गेट केलं आणि घराबाहेर काढलं?
असं नाही वाटत मला कुठे किंवा कोणाचं टार्गेटेड, जर सगळ्यांनी मला टार्गेट केलं असतं तर मी आता घरामध्ये असतो असं मला वाटतं.
नाही, असं आहे की घरामध्ये 2 टीम्स पडल्या होत्या, तू दुसऱ्या टीम कडून खेळत होता.
टार्गेट, हां
एक बाजूला बघितलं तर पूर्ण भाऊ शक्ती जी होती ती एका बाजूला वळली होती आणि तू त्यांच्या बाजूने एकटाच होतास.
हां
असं असतानाही तुझ्या लोकांनी जर ठरवलं असतं तर टोळीमधल्या लोकांनाही नॉमिनेट करू शकले असते, पण त्यांनी तरीही तुझं नाव घेतलं.
बरोबर. तर मला असं वाटतं की ते ॲज अ ग्रुप नाही, ॲज अ प्लेअर म्हणून सगळ्यांनी विचार केला की मी एक स्ट्रॉंग प्लेअर आहे किंवा ह्याला बाहेर काढावं, असं मला वाटतं. कुठेतरी त्यांनी डोकं लावलं की याला नॉमिनेट करून ह्याला बाहेर काढावं, याचा गेम प्लॅन दिसत नाही. पण मी त्यांच्यासाठीच खेळत होतो आधीपासून. पण नंतर मी एक स्वतःचा स्टँड घेतला की मी कोणासाठीच खेळणार नाही, मी इंडिव्हिज्युअल खेळेल. तेव्हा माझा खूप छान चाललं होतं. तेव्हा त्यांच्यापासून मी लांब गेलो आणि टोळीबरोबर मी नव्हतो. बेसिकली टोळीच्या एका मेंबरसोबत माझं टायअप झालं होतं. तर बऱ्याचशा गोष्टी समजून घेतल्या आम्ही, त्याच्याशी मी बोललो, माझ्याशी तो बोलला. गेम प्लॅन त्याला पण माझा कळायला काय आहे. तर तेवढंच झालं की मी इंडिव्हिज्युअल खेळलं पाहिजे होतं, कुठल्याही ग्रुपमध्ये न जॉईन करता एक स्वतःचा ग्रुप किंवा एक स्वतःच सिंगल पर्सन याचं खेळलं पाहिजे होतं आधीपासून. ते मी थोडंसं लेट चालू केलं, तेवढंच आहे.
पण आम्ही एक पाहिलंय की आयुषनी जेव्हा तुला नॉमिनेट केलं तेव्हा तुला सर्वात जास्त वाईट वाटलं.
नक्कीच वाईट वाटलं मला, कारण तो एक जवळचा मित्र होता माझ्यासाठी. मी माझा फर्स्ट फ्रेंड होता घरातला आणि माझ्यासाठी मैत्री म्हणजे आई वडीलपेक्षा पण जास्त माझ्यासाठी मित्र मॅटर करतो. कारण आई वडील कसं असतं, ते चॉईस नसते की ते आपल्याला भेटतातच, जे आहे ते आहे. मित्र हे आपल्या हातामध्ये असते की कसे बनवायचे किंवा काय करायचं ते आपल्यावरती असतं. तर मला कुठेतरी असं वाटलं की मी कुठेतरी चुकलो का मित्र बनवण्यासाठी, ते एक थोडासा डाऊट आला मला. पण नंतर त्या गोष्टी पण क्लिअर झाल्या, ते गेमसाठी त्यांनी केलं, पण ठीक आहे.
तुला असं वाटतं की घरामध्ये जाऊन तू जर एखादा लव्ह अँगल केला असतास तर जास्त वेळ टिकू शकला असतास?
असं मला वाटत नाही, कारण आधीपासून माझं होतं की 2-3 महिन्यात किंवा 1 महिन्यात किंवा 1 हफ्त्यामध्ये लव प्रेम कोणाशी होत नाही. आणि अँगल जर मी विचार पण केला की लव अँगलने मी राहील, तसं कोण नव्हतं घरामध्ये ज्याचे मी लव अँगल करू शकतो, कारण सगळे एकदम 1-2 फूटचे होते सगळे. तर त्याला <laughs> तर मला असं वाटत नाही कोणाशी लव अँगल झालं असतं माझं. असं वाटतं की पप्पा त्याच्या पोरांना फिरवतोय असं झालं असतं ते. पण मला करायचंच नव्हतं बेसिकली लव अँगल, कारण फेक करणं माझ्या स्वभावात नाहीये. जे रिअल आहे ते आहे.
आम्ही एक पाहिलं की घरात पहिले 3 आठवडे तू विशालच्या अगेन्स्ट खेळत होता, किंबहुना विशाल जे काही बोलायचं त्याच्या तू अगेन्स्ट बोलत होता.
हा हा
चौथ्या आठवड्यात असं काय गणित बदललं की तू अचानक विशालच्या बाजूने उभा राहिला आणि कॅप्टनच्या टास्कमध्ये त्याला पण उमेदवार करा या बाजूने तू नडलास. मात्र परत एकदा जो तुझ्यावरती नेहमी आरोप होतो की राकेश बापटचा ऐकून तू तुझा निर्णय मागे घेतलास.
हा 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 काय हा तर काय झालं बेसिकली, मला नवीन गेम खेळायचा होता, काहीतरी वेगळं करायचं होतं. कारण 2-3 आठवड्यापासून तेच चालू होतं की दुसऱ्या ग्रुपमधलाच कॅप्टन बनतोय, टोळी त्यांना त्रास देते, तेच चालू होतं. तर मला थोडंसं इक्वेशन चेंज करायचे होते घराचे, काहीतरी चेंज लोकांसाठी पण आणि आमच्यासाठी पण. जो त्रास टोळीने दिलाय तो आम्हाला रिटर्न बॅक द्यायचा होता मला. आणि विशाल कसा कॅप्टन्सी निभवतोय हे मला बघायचं होतं, कारण तो खूप बडे बडे बात करत होता 1-2 हफ्त्यामध्ये की मी कॅप्टन झाले की हे करेन ते करेन. त्या सगळ्या गोष्टी तो करतो की नाही हे मला बघायचं होतं. त्याच्यामुळे माझा हा डिसिजन होता की विशालला हे करायचं. बट तुम्ही जसं बोलता राकेश बापटच्या बोलण्यामध्ये येऊन मी डिसिजन कॅन्सल केलाय, तर असं नाही, मी कुठेतरी घराचा विचार केला. जर मी डिसिजन घेतला असता किंवा लेट घेतला असता, कारण दोनदा ऑलरेडी बिग बॉसची अनाउन्समेंट झाली होती की लवकर डिसिजन द्या, तुमचं एकमत नाही होत आहे. तर घरासाठी मी कुठेतरी विचार केला की घरासाठी आपलं रॅशन जाईल किंवा काहीतरी होईल, घरासाठी पनिशमेंट भेटेल, ती काही असू शकते. कारण आधी पण अशा पनिशमेंट भेटल्यात आम्हाला, लवकर डिसिजन केला नाही म्हणून आमचं सिल्वर वरून ब्रॉन्झवर आलंय, गोल्डन वरून सिल्वर वरती आलोय आम्ही. त्या बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे मला ती रिस्क नव्हती घ्यायची की रॅशन जाईल किंवा घरच्यांचं काय वाईट होईल, म्हणून मी तो डिसिजन चेंज केला. ते पण खूप नडून, खूप नडलो मी खूप टाइम पर्यंत. सगळे माझ्या अंगावरती येत होते की चुकीचं करतोय घरासाठी हे. मग मी घरासाठी विचार करून तो डिसिजन घेतला.
या आठवड्यामध्ये तुझे आणि रोशनचे जरा जास्तच क्लॅशेस पाहायला मिळाले, पण ते निरर्थक होते असंच वाटलं. पण नेमकं का, कारण काय होतं, का घडतंय नेमकं? तुला पण असं एका पॉइंटला वाटलं का की हे उगाच घडतंय?
नाही, मला असं वाटत नाही. ते घड्याचं होतं, ते इंटेन्शनली होतं माझ्याकडून. कारण रोशनला कोण काय बोलतच नव्हतं. तो कुठलाही चुकीचा मुद्दा मांडतोय किंवा काही करतोय तर घरात त्याच्या ऑपोजिट जात नव्हते, कारण तो चांगला आहे, तो हे आहे. मी मान्य करतो तो चांगला आहे, बट ॲज अ गेम तो बरोबर नव्हता खेळत. तिकडे त्याला टोकणं गरजेचं होतं की कोणतरी त्याच्या ऑपोजिटला बोलला पाहिजे, तर ते कोण बोलायला तयार नव्हतं. तर मी बोललो त्याच्या ऑपोजिटमध्ये. आणि तो एक जसं की तो सिम्पती कार्ड खेळतो, मी नेहमीच बोलत आलोय.
जसं की तो पण एक खालच्या बॅकग्राऊंड येतो, आम्ही पण आमचे जे बॅकग्राऊंड आहे तो पण असाच आहे. घरातले 99% जे आहेत प्लेअर ते पण खालूनच वरती आले, तर ते कुठेतरी प्लेअर दाखवत नाही की आम्ही खालून आलोय वर. तर तो एक सिंपती कार्ड पुढे करतो, मी असा आहे, मी तसा आहे, आणि गेम प्लॅन त्याचा खूप मागे आहे. तर ते मला कुठेतरी आवडत नाही की त्या सिंपती कार्डवरती तो टिकलाय घरामध्ये, हे मला कुठेतरी पटत नाही. जे रिअल टॅलेंट आहे, जे रिअल गेम खेळत आहेत, जो रिअल एफर्ट्स टाकतात, ते लोक बाहेर चाललेत आणि सिंपती कार्डवाले घरात राहतात, ते मला पटत नाही. त्याच्यामुळे मी 2 जो हफ्ता आहे त्याला टार्गेट केलाय मी.
खूप लोकांचं असं म्हणणं आहे की ओमकार खूप लवकर घराबाहेर पडला, त्याच्यामध्ये खूप पोटेन्शियल होतं, पुढे जाऊन तो आणखीन चांगला गेम दाखवू शकला असता.
येस,
असे अजून घरात सदस्य आहेत जे काहीच करत नाहीयेत.
राईट.
तुला काय वाटतं, असे कोणते सदस्य आहेत ज्यांच्या जागी तू आतमध्ये हवा होता आणि ते बाहेर हवे होते?
जसं की त्या प्लेयर्स स्वतः तोंडाने बोलले की ओमकारमध्ये खूप पोटेन्शियल आहे, ते स्वतः आतमध्ये आहेत आता. जसं की सचिन आहे, ते स्वतः मला टास्कमध्ये बोलले की तू खूप चांगलं करू शकतो, तू करतो पण आहे, पण तुला अजून एफर्ट टाकायची गरज आहे. म्हणजे मी ते करत होतो. जसं की तो लास्ट वीक गेला, त्याच्यामध्ये सगळे घरचे येऊन मला बोलले की ओमकार तू खूप छान खेळतोय, मस्त करतोय, पण अचानक हे झालं. पण तेच मी तुम्हाला परत बोललो की हे थोडं लवकर केलं पाहिजे होतं. आणि मला घरातले वीक सचिन वाटतात, प्रभू आहे, आयुषचा पण गेम प्लॅन अजून दिसत नाही, कॅप्टन होऊन पण त्याला खूप सारा चांगले चान्स भेटून पण तो दिसत नाहीये. असे बरेचसे 3-4 जण आहेत घरामध्ये.
घरात असे कोण लोक ज्यांचा गेम अजूनपर्यंत घरातील सदस्यांना कळलं नाही, जे किनाऱ्या किनाऱ्याने गपचूप गपचूप पुढे पुढे वाढतात आणि चांगले जे प्लेअर आहेत ते बाहेर जातात, असं तुला वाटतं?
बरोबर. मला असं आयुष वाटतो, तो किराणा किराणा सगळ्यांनी गुड बॉय बनवून तो पुढे चाललाय. आणि दुसरं म्हणजे सचिन. तो प्रभू तर मला वाटत नाही काही गेम आहे त्याचा, बट तो ॲज अ एंटरटेनर चांगला आहे घरामध्ये. बट सचिन भाऊचा पण काही गेम वाटत नाही मला, कारण ते पण कडेकडेने निघतायत, भावकी भावकी करत ते निघतायत पुढे. तेच मला खटकत होतं लास्ट वीक मध्ये, त्यांच्याच अपोजिटला खेळत होतो last week, but is viral.
तर माझा एक प्रश्न असा आहे की तू घराबाहेर पडला आणि राखी सावंत घरात इन झाले, त्याबद्दल काय?
हा, खूप मला वाईट वाटतंय, ट्रॉफीपेक्षा जास्त मी तिला मिस करतोय. <laughs> मला तिकडे राहायचं होतं घरामध्ये, तिच्यासोबत टाइम स्पेंड करायचा होता, ॲज अ पर्सन ती कशी आहे हे जाणून घ्यायचं होतं मला, आणि तिचा तो फ्लर्टिंग वे ते सगळं मला अनुभवायचं होतं जवळून. जसं की लास्ट तिचे भरपूर सीझन आपण बघितले की काय काय करते, धुमाकूळ घालते घरामध्ये, ते मला एवढे वर्ष त्या टीव्ही वरती बघितलंय मी, ते मला समोरून अनुभवायचं होतं की काय करते नक्की, कसा तिचा वाईब कशी येते, पण ते बघायला नाही भेटलं मला.
घरात जर तुला पुन्हा जाण्याची संधी मिळाली तर तू काय करशील?
हा,
तुला गेममध्ये काय बदल करशील?
तर मी संधी भेटली घरात परत जायची तर मी लगेच जाईन पहिलं म्हणजे. आणि बेसिकली आता सगळ्यांचे बॅक बिचिंग जेवढे झाले आहेत माझ्याबद्दल किंवा कोण माझ्याबद्दल काय बोलतंय, ते सगळ्या गोष्टी मी बघितल्या. सो मी आता जर मी जाईन घरामध्ये तर वन वर्सेस अख्खं घर असेल, माझ्या अपोजिटला पूर्ण घर असेल, सगळ्यांना टार्गेट करेन, जसं जसं ते माझ्यासोबत वागलाय, तसं जसं माझ्याबद्दल बॅक बिचिंग केली आहे, सगळं मी हिसाब क्लिअर करून बाहेर येईन.
ओमकार, Saamana ऑनलाईनशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you so much. Thank you. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.